नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर दौड पीक पाणी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं मी स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये त्या ठिकाणी पावसाला जोरदार सुरुवात झालेली आहे. काही ठिकाणी जास्त पाऊस आहे तर काही ठिकाणी कमी प्रमाणामध्ये पाऊस सुरुवात झालेली आहे, परंतु पाऊस मात्र सर्व ठिकाणी पडायला सुरुवात झालेली आहे. तर अशा अवस्थेमध्ये शेतकरी बांधवांनो, आपल्याला आपल्या कापूस पिकामध्ये काही काळजी घेणं खूप गरजेचे आहे. यामध्ये शेतकरी बांधवांनो, जास्त पाऊस असल्यामुळे त्या ठिकाणी आपलं जे काही कपाशीचं झाड आहे त्याला मर लागलेले आहे, त्या ठिकाणी ते आकस्मिक मर आपण त्याला म्हणतो, अशा प्रकारची अवस्था आपल्या कापूस पिकामध्ये आपल्याला दिसायला लागलेली आहे. तर अशा अवस्थेमध्ये शेतकरी बांधवांनो काही उपाययोजना करणं अत्यंत गरजेचे आहे. जर आपण तातडीनं जर उपाययोजना जर नाही केल्या तर आपला संपूर्ण कपाशीचा प्लॉट हा नेस्तनाबूत होऊ शकतो. आपल्याला आपली कपाशी जर अशी झाली असेल तर आपल्याला उपटून सुद्धा टाकावी लागेल. त्यामुळे आपल्याला वेळेचं नियोजन करणं खूप गरजेचं आहे. तर यासाठी शेतकरी बांधवांनो आपल्याला काय उपाययोजना करायची की सुरुवातीच्या अवस्थेमध्ये म्हणजे की आपल्या कापूस पिकामध्ये ज्या ज्या ठिकाणी पाणी साचलं असेल तर त्या पाण्याची विल्हेवाट लावायची, म्हणजे पाणी आपल्या शेताच्या बाहेर काढून द्यायचं आहे. आणि दुसरा पर्याय म्हणजे उपाययोजना आपल्याला ही करायची शेतकरी बांधवांनो की ज्या ज्या कापसाच्या झाडाला बाधा झालेली आहेत, म्हणजे जे काही मर लागलेले आहेत आपल्या कापसाला, तर त्या ठिकाणी त्या ठिकाणी आपल्याला जे काही बुरशीनाशक आहे त्या बुरशीनाशकाची आळवणी करणं अत्यंत गरजेचे आहे. आता यामध्ये कोणत्या प्रकारचे बुरशीनाशक आहेत की त्याची आपण आळवणी करू शकतो, तर शेतकरी बांधवांनो पहिलं जे काही मी तुम्हाला बुरशीनाशक सांगणार आहे ते म्हणजे ब्ल्यू कॉपर. की यामध्ये आपल्याला कॉपर ऑक्सिक्लोराईड हा घटक पाहायला मिळतो. शेतकरी बांधवांनो, वीस लिटरच्या पंपासाठी आपल्याला साधारणतः चाळीस ते पन्नास ग्रॅम घेऊन ज्या ज्या ठिकाणी बाधा झालेले, जे जे त्या ठिकाणी झाडं त्या ठिकाणी मरायला लागलेले आहेत, त्या ठिकाणी आकस्मिक मर त्यांची होताना आपल्याला दिसत आहे, तर अशा ठिकाणी आळवणी करणं अत्यंत गरजेचे आहे. शेतकरी बांधवांनो, आता यासोबतच ज्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं की जे काही ब्ल्यू कॉपर आहे, कॉपर ऑक्सिक्लोराईड आहे, तर यामध्ये आपल्याला ज्यावेळेस आपण हे प्रति वीस लिटरसाठी ज्यावेळेस पन्नास ग्रॅम चाळीस पन्नास ग्रॅम आपण याचा वापर करणार आहे, त्यासोबतच आपल्याला जे काही एकोणीस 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 हे विद्राव्य खत आहे ना, तर हे विद्राव्य खत सुद्धा आपल्याला त्याच पंपामध्ये जवळपास ऐंशी ते शंभर ग्रॅम टाकून द्यायचं आहे, त्याला ढवळून घ्यायचं आहे आणि मगच त्याची त्या ठिकाणी आपल्याला आळवणी करायची आहे. शेतकरी बांधवांनो, हा पर्याय आपल्याला लवकरात लवकर करणं अत्यंत गरजेचं आहे. इमर्जन्सी मी व्हिडिओ यासाठी बनवला कारण जोरदार पाऊस इकडेही सुरुवात होण्याच्या खूप मार्गावर आहे. आता रिमझिम रिमझिम पाऊस या ठिकाणी चालू झालेला आहे, परंतु हा ही माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचावी यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, मी जो काही तुम्हाला उपाय सांगितला तो उपाय लवकरात लवकर करून घ्या, जेणेकरून जे काही आपल्या कपाशीमध्ये जो काही आकस्मिक मर त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे, त्या ठिकाणी मर लागलेली आहेत, तर अशा प्रकारची समस्या आपल्याला त्या ठिकाणी उद्भवू नये यासाठी ही उपाययोजना करणं अत्यंत गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर हा मी तुम्हाला उपाय सांगितला तो लवकरात लवकर करून घ्या, जेणेकरून आपल्या कापूस पिकामध्ये जी काही मर लागलेली आहे तर ती मर त्या ठिकाणी होणार नाही. शेतकरी बांधवांनो, माहिती कशी वाटली, माहिती जर आवडली असेल तर आपल्या पीक पाणी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.